फक्त पाणी पिऊन तुम्ही तुमचं वजन कमी किंवा नियंत्रणात ठेवू शकता का? तर हो, का नाही? फक्त पाणी योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने पिणे गरजेचे आहे. चला तर मग कधी, कसे, किती पाणी प्यायला पाहिजे ते बघू. सकाळी उठल्यावर पाणी प्या. उठताच 1-2 ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे मेटाबॉलिझम वाढतो आणि शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. जेवणाआधी पाणी पिण्याची सवय लावा. जेवणाच्या 30 मिनिटे आधी एक ग्लास पाणी प्या. त्यामुळे भूक नियंत्रणात राहते आणि जास्त खाणे टळते. जेवताना खूप पाणी पिणे टाळा. थोड्या प्रमाणात पाणी घ्या, पण जेवणानंतर 30 ते 45 मिनिटांनी पाणी प्या. दिवसातून नियमित पाणी प्या. तहान लागेपर्यंत थांबू नका. दर 1 ते 1.5 तासांनी थोडे थोडे पाणी पिण्याची सवय ठेवा. थंड पाण्यापेक्षा साधे कोमट पाणी. खूप थंड पाणी पिण्याऐवजी साधे किंवा कोमट पाणी वजन कमी करण्यासाठी जास्त फायदेशीर असते. पाण्यात नैसर्गिक घटक मिसळा. कधीकधी पाण्यात लिंबू, ओवा, जिरं, पुदिन्याची पाने घालून पाणी प्या. यामुळे पचन सुधारते. लहान लहान घोटांनी पाणी प्या. एकदम खूप पाणी न पिता थोड्या थोड्या घोटाने पाणी प्या. शरीराला ते योग्य प्रकारे शोषता येतं. भूक लागली असं वाटल्यास आधी एक ग्लास पाणी प्या. अनेकदा ती खरी भूक नसून तहान असते. पाणी पिण्याची आठवण ठेवण्यासाठी उपाय: पाण्याची बाटली नेहमी जवळ ठेवा. मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. मार्क केलेली बाटली वापरा. दिवसभरात किती पाणी पिणे गरजेचे आहे? तर साधारणपणे 2.5 ते 3 लिटर पाणी पिणे गरजेचे आहे, पण तुमचे शरीर, हवामान आणि कामानुसार ते ठरवता येते.